जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, नुकतीच 20 नोव्हेंबरला मतदान झाले, आता 23 नोव्हेंबरला निकाल आहे. पण सर्वांचं लक्ष मात्र बीड जिल्ह्याच्या निकालांकडे सर्वांचं लक्ष असतं बरं का. तर मित्रांनो, हा निकाल ऐतिहासिक ठरणार आहे आणि ह्याच निकालामध्ये अजित पवार गटाचे 3 विद्यमान आमदार सध्या बीडमध्ये आहेत. तर एक्झिट पोलमध्ये 18, 19, 20 इतक्या अजित पवार गटांचे उमेदवार दाखवत आहेत. तर त्यातलेच बीडमध्ये 3 विद्यमान आमदार आहेत. तर अजित पवारांना सर्वात जास्त टेन्शन या बीडच्या निकालाकडे असेल बरं का. कारण एक हत्ती 3 जागा जर बीडच्या निवडून जर आल्या तर अजित पवारांना केंद्र सॉरी महाराष्ट्र की सर्वांचंच लक्ष असतं. हा आधी बीडचा निकाल सर्वांचं लक्ष असणार, कारण इथे आपण बघितलं असेल संघर्ष मनोज जरांगे पाटील ह्याच बीडमधून आले होते आणि त्यांनी बीडमधूनच निवडणूक लढवायचा महाराष्ट्रामध्ये प्लॅन आखला होता. तर या त्यांचा प्लॅन हा सक्सेस झाला नाही आणि त्यांनी माघार घेतल्यामुळे सरकारची बी कोंडी झाली. पण बीडचा निकाल हा देवेंद्र फडणवीसांना चांगलाच माहीत आहे की बीडच्या निकालावर महाराष्ट्राचं भविष्य, कारण बीडच्या राजकारणामध्ये घरोघरी राजकारण पेरलेलं आहे. आपण माजलगावची जर आता जर परिस्थिती बघितलीच तर माजलगावचे विद्यमान आमदार हे प्रकाश सोळंके आहेत. त्यांच्यावरती तुम्ही बघितलंच असाल मागं की घरावरती हल्ला, ते त्याचा नंतर काही पडसाद हे पाहायला मिळाले असतील. पण इथे बीड यांचा जो निकाल आहे ह्या निकालामध्ये रमेश आडसकर हे किंचित पण मूळ इथे स्थायिक म्हणजे उमेदवारी कुठं अर्ज केला त्यांनी माजलगावमध्ये. पण आता इथे मतदान विभागलं बरं का. मतदान असं विभागलं आहे इथे राष्ट्रवादी गटाचे जे उमेदवार आहेत गव्हाणे हे देखील मराठात असल्यामुळे त्यांचं मतदान बी मराठा समाजाचं मतदान बी त्यांनाच पडणार. प्रकाश सोळंके हे देखील मराठा कॅन्डिडेट, काही मराठा समाज त्यांचे नाराज काही आहेत, तिथं बी मराठा हे मतदान विभागलं गेलं आहे. आणि इथे लक्की ड्रॉ लागणार म्हणजे मित्रांनो ओबीसीचं जे एक गट्ट मतदान पडलेलं आहे बाबरी मुंडे यांचं, ते बाबरी मुंडे यांना भरपूर फायदा होऊ शकतो आणि अपक्ष उमेदवार हे आरामशीरपणे निवडून येऊ शकतात. ते कसे, कारण मराठा हे मत विभागलं गेलेलं आहे. तर ओबीसी मतदान एक गट्टा पडल्यामुळं होऊ शकतं की आरामशीरपणे बाबरी मुंडे हे तरुण आहेत आणि त्यांचा विजय होऊ शकतो असा जाणकारांचा अंदाज आहे बरं का. तर त्यांची लक्की बीट लागू शकते. आणि हेच गणित आपण जर आष्टी पाटोदा मतदारसंघामध्ये बघितलंच तर इथे सेम टू सेम कंडिशन झालेलं आहे. कारण मुस्लिम मतदान हे शरद पवार गटांकडे वळत असतं तुतारीला, पण आता महबूब शेख यांनी पुरेपूर त्यांचा मुस्लिम समाज त्यांच्या मागे गेलेला आहे आणि तुतारीला इथे फायदा नाही आणि इथे देखील जातीवाद झालेला आहे. आणि भीमराव धोंडे 100% इथं एक्झिट पोल असा देखील येईल की भीमराव धोंडेच आमदार होतील, कारण बाळासाहेब आजबे हे देखील मराठा, सुरेश धस हे देखील मराठा, कारण सुरेश धस हे पंकजा मुंडे यांचे एकदम जवळचे आणि बीड जिल्ह्यातला आपण उजवा हात म्हटलं तरी चालणार नाही. सुरेश धस हे त्यांना पूर्णपणे पाठबळ पंकजा मुंडेंनी दिलं किंवा नाही दिलं. काही असे लोक म्हणत आहेत की पंकजा मुंडेंनी समर्थन जास्त केलं नाही, पण आता इथे सुरेश धस आणि भीमराव धोंडे ह्यांच्यात जोरदार म्हणजे सामना लागलेला आहे. पण इथे 100% होऊ शकतं की मत विभागलं गेलेलं आहे. जसे माजलगावमध्ये परिस्थिती ओबीसीचा एक गट्टा जर मतदान पडलंच तर 100% भीमराव धोंडे यांची जीत पक्की आहे, कारण इथे अपक्ष उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. आणि असंच कंडिशन देखील बीडमध्ये जास्त पाहायला मिळेल. गेवराईमध्ये हीच कंडिशन आहे, तिथे मराठा उमेदवार आहेत आणि तिथे बी अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो. आणि अपक्ष उमेदवाराला आता कुठलंही सरकार येऊ त्यांना कॉल लावायला सुरुवात झालेला आहे. त्यांचा अंदाज जर 8 लाख कुणी अपक्ष उमेदवार निवडून यायचा तर त्यांना आत्ताच फोनवरून फोन चालू की अपक्षशिवाय हे सरकार कुठलंही बनणार नाही, एवढं तर निश्चितच आहे. पण सर्वात मोठा मित्रांनो पॉईंट म्हणजे तो आहे बीड मतदारसंघामध्ये, कारण काका पुतण्याची इथे जोरदार लढाई असते. आपण प्रत्येक वेळेस बघत आलेलो आहेत की जयदत्त अण्णा विरुद्ध संदीप क्षीरसागर यांच्यामध्ये लढाई लागलेली, म्हणजे त्यांच्यात हे असतं म्हणजे फाईट लागलेली. पण आता इथे दोन्ही युवा नेतृत्व आहे, योगेश क्षीरसागर बी आणि संदीप क्षीरसागर. पण इथे बंडखोरी आपल्याला पाहायला मिळेल. इथे अनिल जगताप हे देखील एक मराठा समाजाचे उमेदवार आहेत, पण इथे जरांगे पाटील यांच्या मागून यांना सपोर्ट करत आहेत की त्यांचे लोक सपोर्ट करत आहेत असं देखील कौल सांगत आहेत. पण इथं मराठा मतदानाचं सगळं पुरेपूर फायदा होणार नाही. तर इथे देखील विनायकराव मेटे यांच्या पत्नी देखील उभे राहिलेल्या आहेत, त्यांनी देखील भरपूर मराठा मतदानाचं विभाजन होऊ शकतं. आणि इथे देखील तीच सिच्युएशन झालेली आहे. योगेश क्षीरसागर यांना पुरेपूर ओबीसीचं मतदान मिळालंच तर ते देखील विद्यमान आमदार हे बीडचे नवनिर्वाचित आमदार होऊ शकतात बरं का. पण संदीप क्षीरसागरांनी काही 4-5 दिवसांमध्येच बाजू पलटली आहे की असा अंदाज व्यक्त झाला की मराठा मतदान हे विभागलं जाणार, हे मराठा समाजाला म्हणजे बीडमधला जेव्हा कळून चुकलं की त्यांनी संदीप क्षीरसागरांकडे धाव घेतली आणि संदीप क्षीरसागरांनी देखील जास्त ओबीसीकडे लक्ष दिलेलं नाही, कारण ते देखील ओबीसी आहेत. कारण त्यांना ओळखून चुकलं आहे की आपल्याला ओबीसीचं मतदान पडणारच नाही, म्हणून त्यांनी जितके त्यांची ताकद आहे मुस्लिम मतदारांकडे, बीडमध्ये मुस्लिम मतदार भरपूर आहे आणि गावोगावी मराठा जे मोठाले मोठाले वक्कल म्हणजे आपण म्हणू शकतो जे मराठा कॅन्डिडेटचे मोठाले गाव आहेत तिथे संदीप क्षीरसागरांनी फोकस केलेला आहे आणि 2 ते 3 दिवसात संदीप क्षीरसागरांनी हे कव्हर केलेलं आहे. पण जे रोड झोनमध्ये गेले होते पुन्हा ते ग्रीन झोनमध्ये संदीप क्षीरसागर आलेला आहे. त्याच्यामुळे इथं कुठलाही असा आपल्याला सांगताच येणार नाही की ह्या दोघांमध्ये कोण निवडून येईल. पण आता इथे बी मराठा मतदान विभागलं गेलेलं आहे, कारण मराठा मतदान हे चांगलंच अनिल जगताप यांनी ते मतदानाचा भरपूर म्हणजे तिथे सीट लागण्याचं आपण असा अंदाज व्यक्त करू शकतो. पण कुंडलिक खांडेंनी देखील त्यांच्या भागांमध्ये मराठा समाजाचं मतदान गेल्यामुळे इथं 100% योगेश क्षीरसागरांना फायदा झालेला आहे. आता केजमध्ये जर बघितलं तर केजमध्ये ही नमिता मुंदडा हे पराभवाच्या छायेत होते, पण त्यांनी देखील तिथे त्यांची पकड मजबूत केली असं सांगितलं आहे. पण या 3 ते 4 मतदारसंघामध्ये मित्रांनो होऊ शकतं की इथे 100% काहीतरी बदल होण्याची दाट शक्यता आहे. आणि महाराष्ट्राचा हा जो एक्झिट पोल आहे तिथे ह्या बीडच्या अपक्ष 3 उमेदवार आहेत मित्रांनो. बीडमध्ये तुम्ही नंतर आपण जर पाहितलंच तर भविष्यात बीडमध्ये खूप काय होणार आहे, कारण अपक्ष भीमराव धोंडे ते फिक्स निवडून येऊ शकतात. आता जर राहिलाच महायुती आणि महाविकास आघाडी यांचं सरकार उद्या आपल्याला पाहायला नक्कीच निकाल बघायला मिळेल. आम्ही आमच्या चॅनलवर लाईव्ह कास्ट बी दाखवणार आहोत. जमेल तेवढं तुम्ही आमच्या नवीन चॅनलला जर आला असाल तर वारंवार पाहत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण आम्ही तुमच्या पुस्तक चांगल्या बातम्या आणि चांगली इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते खरोखरच कमेंट करून सांगा की कोणाचं सरकार येईल आणि बीडमध्ये निकालाचं काय, तुम्ही सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.